कोलकाता लेडी डॉक्टर प्रकरण नवीन असतानाच मुंबईपासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या बदलापूरमधील शाळेतील घटनेने महाराष्ट्रातील लोकांमध्ये मोठा संताप निर्माण केला आहे. 13 ऑगस्ट रोजी ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथील एका नामांकित किंडरगार्टन शाळेत दोन लहान मुलींवर शाळेच्या 24 वर्षीय सफाई कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केला, ज्यामध्ये एक चिमुकली 3 वर्ष 8 महिने तर दुसरी चिमुकली 6 वर्षांची आहे. या घटनेची माहिती पीडित मुलींपैकी एकीने तिच्या पालकांना दिली, ज्यामध्ये तिने आपल्याला लघवीच्या जागेवर मुंग्या आल्यासारखं होतंय अशी तक्रार केली. पालकांनी विचारपूस केल्यानंतर दादा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका पुरुषाने तिचे कपडे काढले आणि तिच्यावर अत्याचार केला असल्याचे सांगितले. त्यानंतर संबंधित प्रकरण उजेडात आलं. आरोपी अक्षय शिंदे नावाच्या व्यक्तीने या मुलींवर अत्याचार केल्याचा दावा केला जातोय. अक्षय शिंदे हा संबंधित नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावर जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडली ती बदलापूरमधील नामांकित शाळा आहे. या शाळेत मराठी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिले जाते. या शाळेत साधारण 1200च्या आसपास विद्यार्थी आहेत. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे हा संबंधित शाळेत सफाई कामगार होता. त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमलेल्या कंपनीकडून केलेली होती आणि त्याला लहान मुलांना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी देण्यात आली होती. घटना इतकी संवेदनशील असूनही पीडित चिमुरडीच्या गरोदर आईला FIR नोंदवण्यासाठी दुपारी 1 वाजेपासून रात्री 12:30 वाजेपर्यंत सुमारे 12 तास वाट पाहावी लागली. वैद्यकीय तपासणीत अत्याचाराची पुष्टी झाल्यानंतर आरोपी अक्षय शिंदे याला बाल लैंगिक अत्याचार संरक्षण कायद्याअंतर्गत पॉस्को ॲक्ट अंतर्गत अटक करण्यात आली आहे. या प्रकरणामुळे स्थानिक पातळीवर तीव्र निषेध व्यक्त केला जातोय. पोलिसांच्या विलंबित प्रतिसादामुळे नागरिकांचा संताप वाढला. बदलापूर रेल्वे स्थानकात संतप्त नागरिकांनी दगडफेक केली, तर दुसरीकडे शाळेचा गेट तोडून शाळेची तोडफोड केली, जिथे पालक आणि कार्यकर्त्यांनी या घटनेस शाळेच्या प्रशासनास जबाबदार ठरवले आणि संबंधित लोकांना बडतर्फ करण्यात आलंय. यामुळे बाल संरक्षणाच्या यंत्रणेतील उणिवांवर चिंता व्यक्त केली गेली. नागरिकांनी शाळांमध्ये कठोर सुरक्षा उपाय आणि बालकांच्या विरुद्ध गुन्ह्यांसाठी कठोर शिक्षा करण्याची मागणी केली. स्थानिक अधिकाऱ्यांनी चौकशीची खात्री दिली असून शैक्षणिक संस्थांमध्ये अधिक कडक सुरक्षा उपाय लागू करण्याबाबत चर्चा सुरू आहे. या प्रकरणामुळे भारतातील शाळांमधील बाल सुरक्षेच्या उपाययोजनांबद्दल नवीन चर्चेला तोंड फुटले आहे, ज्यामुळे शाळेतील कर्मचाऱ्यांसाठी अधिक काटेकोर प्रशिक्षण आणि सुरक्षिततेची आवश्यकता अधोरेखित झाली आहे.